या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर येथील मार्कंडेय जलतरण तलाव येथे महाराष्ट्र शासन यांच्या क्रीडा आणि युवक सेवा संचालनालयामार्फत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि जिल्हा क्रीडा परिषद सोलापूर आयोजित 15 आणि 16 नोव्हेंबर रोजी संपन्न झालेल्या राज्यस्तरीय शालेय डायव्हिंग क्रीडा स्पर्धा 2025-26 मध्ये Arts and Science Junior College, Degaon, सोलापूरची विद्यार्थिनी श्रावणी प्रताप सूर्यवंशी हिनं 19 वर्ष वयोगटामध्ये हायबोर्ड, 1 मीटर स्प्रिंगबोर्ड, 3 मीटर स्प्रिंगबोर्ड या तिन्ही क्रीडा प्रकारात सलग तीन सुवर्ण पटकावून हॅट्रिक साधली आहे. श्रावणीनं आजपर्यंत राज्य पातळीवर 25 गोल्ड, 6 सिल्वर, 1 ब्रॉन्झ, राष्ट्रीय पातळीवर 17 गोल्ड, 5 सिल्वर, 2 ब्रॉन्झ आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर 2 गोल्ड, 4 सिल्वर, 2 ब्रॉन्झ याप्रमाणे एकूण 64 पदकं वयाच्या 17व्या वर्षामध्ये आपल्या नावावर केली. यासाठी तिला तिच्या आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोच श्रीकांत शेटे सरांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. या कामगिरीसाठी सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी तिचा सत्कार केला. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी श्रीकांत हरनाळे उपस्थित होते.
खेळाडू आहे श्रावणी सूर्यवंशी. सिनियर एशियन मध्ये सिंक्रोनाइज डायव्हिंग मध्ये चौथी व सहावी राहिलेली ही खेळाडू. त्याचबरोबर राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये 22 सुवर्ण, 6 रौप्य, 1 कांस्य, राष्ट्रीय स्पर्धेत 16 सुवर्ण, 5 रौप्य आणि 2 कांस्य, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये 2 सुवर्ण, 4 रौप्य आणि 2 कांस्य. अक्षरशः मला दम घेऊन यांच्या या स्पर्धा आणि त्यांना जे बक्षीस मिळाले ते सांगावं लागतंय. या तिन्ही गुणी खेळाडूंचं मी पुन्हा एकदा खूप खूप कौतुक करतोय.
तसंच स्वर्गीय सौ मीनाताई ठाकरे मासाहेब क्रीडा आणि शिक्षक प्रसारक मंडळ संचलित कला आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, देगाव, तालुका उत्तर सोलापूर संस्थेचे अध्यक्ष दत्तात्रय वानकर, विश्वस्त विठ्ठल वानकर, प्राचार्य खांडेकर आरवी, क्रीडा शिक्षक बेलुरे तसंच सर्व शिक्षक वृंद आणि कर्मचारी वृंद यांनी श्रावणीचं अभिनंदन करून हे यश अभिमानास्पद असल्याच्या भावना यावेळी व्यक्त केल्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.